मंडळी नमस्कार. ABC news मराठीच्या या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये मी आपणा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मी उत्तम कुमार आज आपल्यासाठी घेऊन आलो एक नवा आणि वेगळा विषय आणि आपल्यासोबत चर्चा करायला देखील एका वेगळ्या क्षितिजावर, एका वेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या मुक्ता शिंगटे या आहेत. आपण त्यांच्याशी एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. वेगळं वेगळं असं मी सातत्यानं म्हणतोय, त्याचं कारण असं आहे की महिलांचे जे प्रश्न असतात, महिलांच्या हक्काचे जे प्रश्न असतात, आता तुम्ही म्हणाल की यात वेगळं पण काय, पण तेच वेगळेपण मांडण्यासाठी आपण या टॉक शो मध्ये स्वागत करूया मुक्ता शिंगटे यांचं. मुक्ताताई, मी तुमचं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
मुक्ता शिंगटे यांच्याविषयी सांगायचं झालं तर महिलांच्या क्षेत्रामध्ये, महिलांच्या हक्कांच्या क्षेत्रामध्ये, पौगंडावस्थेतील मुलांच्या क्षेत्रामध्ये आणि अशा संबंधित अशा विविध क्षेत्रामध्ये अतिशय काम मुक्ता यांचं आहे. त्यांच्याशी आपण संवाद सुरू करूयात. विषय असा आहे की महिलांना बऱ्याच संधी उपलब्ध आहेत, महिलांनी अनेक क्षेत्र व्यापलेली आहेत, महिलांनी आता त्यांचं अस्तित्व आणि त्यांची क्षितिज रुंदावलेली देखील आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नैपुण्य मिळवलंय. हे जरी खरं असलं तरी काही चौकटी मात्र त्यांना मोडता येत नाहीयेत किंवा त्या चौकटी त्यांना स्वीकाराव्याच लागतायत असं म्हटलं तर वावगं ठरू नये. कुठल्या आहेत या चौकटी? मध्यंतरी एक केदार शिंदेचा एक सिनेमा आला होता, बाईपण भारी देवा, हा अत्यंत लोकप्रिय झाला आणि अतिशय छानही होता. नाही मुक्ताताई, मी तुम्हाला थेट विचारतो, हे खरंच बाईपण भारी असतं का हो?
एका अर्थाने केदार शिंदेचे आपण मनापासून आभार मानले पाहिजेत की त्यांनी बाईपण भारी देवा असा पिक्चर काढून का होईना लोकांनी मजेनी विनोदानी का होईना हे वाक्य म्हणलं आणि कुठंतरी त्यांना जाणवलं की खरोखर बाईपण भारी असतं. त्यामुळे बाईपण भारी असतं किंवा समाज त्याला जास्त भारी करतो असं आपण जर म्हणलं तर त्याला वावगं ठरणार नाही. कारण ज्याप्रमाणे सिमोन दे बुवा ह्या तत्ववेत्तींनी सांगितलं होतं की स्त्रीत्व हे तिला शिकवले, ती जन्माला येते तेव्हा बाळ बाळच असतं, हे स्त्रीत्व तिला शिकवलं जातं. म्हणजे आपण आपल्याकडे पण जेव्हा बघतो तेव्हा मुलगा मुलगी यांच्या त्यांना मोठं करण्यात म्हणजे साधं रंगापासनं की निळा कलर, गुलाबी कलर इथपासनं, किंवा मुलगा झाला तर पेढे वाटायचे, मुलगी झाली तर काहीच नाही वाटायचं, इथपासून समाज हा जो फरक करत जातो त्याच्यामुळे बाई पण तेव्हापासून तिच्यावर लादलं गेलं जातं की मुलगी म्हणून ही असंच वागायला पाहिजे आणि त्यालाच आपण लिंगभाव म्हणतो आणि तो समाज निर्मित आहे आणि समाज त्याला जास्त अवघडलेपण देतं, जास्त हेवी करतं.
बरोबर.
आणि काळाच्या बदलत्या काळामध्ये कितीही सोयी सुविधा किंवा काही आलं तरी ते ओझं कमी व्हायच्या ऐवजी उलट बाईच्या डोक्यावरचं ओझं वाढतच आहे असं सारखं आम्हाला वाटत राहतं. त्यामुळे खरोखर बाई पण भारी आहे.
बरोबर.
अगदी बरोबर. पण तुम्ही आता बाईपण भारी आहे हे म्हणतानाच असं सांगितलं की बाईपण लादलं पण जातं लहानपणापासून. कारण तिने आजच्या काळामध्ये अनेक अधिकार क्षेत्र मिळवलेली आहेत.
बरोबर.
अनेक उच्च पदस्थ याच्यावरती पदांवरती त्या काम करतायत महिला. पण तरी देखील काही चौकटी अशा आहेत. या अनुषंगाने मी एक उदाहरण सांगू इच्छिल. इंद्रा नूयी ज्या वेळेला पेप्सिकोच्या CEO झाल्या होत्या आणि असं सांगितलं होतं, एक किस्सा मुलाखतीतच ऐकला, तर त्या घरी आल्या आणि त्यांच्या आईनं त्यांनी आनंदानं सांगितला हा किस्सा. त्यावेळेला त्यांची आई पहिल्यांदा म्हणाली की पहिल्यांदा घरी जा, तुझा नवरा आणि तुझी मुलं तुझी वाट पाहतायत, ते दूध घेऊन जा, स्वयंपाक बनवायचा राहिला वगैरे वगैरे वगैरे. यातला किती हा किस्सा खरा असेल खोटा असेल माहित नाही, पण हा मुलाखतीतनच प्रसृत जर झालाय तर याचा अर्थ काही जरी 80% जरी सत्य मानला तरी किती वरच्या पदावर स्त्री गेली तरी तिला ज्या रेग्युलर चौकटी आहेत, चाकोरीबद्ध जीवन आहे, ते काही ओलांडता येत नाही किंवा परंपरांनी किंवा आपल्या समाजव्यवस्थेनं ते हे करता येत नाही. हे या चौकटी कशा मोडता येतील किंवा या चौकटींसाठी काय किती जणींना मोडता आल्या त्या चौकटी?
तुम्ही आता हा विषय एका अर्थाने जास्त संयुक्तिक असा आहे की हे वर्ष म्हणजे 2025 हे महिला चळवळींचं आंतरराष्ट्रीय महिला दिन 1975 साली सुरू झाला होता. पहिला UNनी 1975 साली 8 मार्च हा पहिला महिला दिवस म्हणून जाहीर केला होता. त्या निमित्ताने आता भारतातल्या स्त्री चळवळींना आणि भारतातल्या एकंदर स्त्रियांच्या ह्याला 50 वर्ष पूर्ण होत आहेत.
हम्म.
50 वर्ष स्त्रिया सातत्याने वेगवेगळ्या पातळीवर हा लढा देत आहेत की स्त्रियां फक्त चौकट कोणालाच असू नये, म्हणजे स्त्रियांनाच असावी, स्त्रियांनीच ती मोडावी किंवा असं नाही, चौकट कोणालाही असू नये, पण स्त्रियांवर घातलेली बंधनं मोडायला गेली 50 वर्ष सातत्याने भारतभर वेगवेगळ्या संस्था संघटना सतत काम करतायत.
हम्म. हम्म. हम्म.
पण एक चौकट मोडली की दुसरी चौकट त्यांच्या पुढे नवीन उभी असते. म्हणजे चळवळी जेव्हा सुरू झाल्या तेव्हाचे प्रश्न वेगळे होते.
उभी असते.
तेव्हा कदाचित हुंड्याची प्रथा मोठ्या प्रमाणात होती, स्त्री शिक्षणाचा प्रश्न होता, असे वेगवेगळे प्रश्न होते.
हम्म. हम्म.
ते 75 त्या सालामध्ये मोठ्या प्रमाणात स्त्रिया कामासाठी बाहेर पडायला लागल्या होत्या. त्यामुळे कामाच्या ठिकाणी स्त्रिया बाहेर पडल्या की नाही नाही आमच्याकडच्या बायका कामाला जात नाहीत असं जे सुरू व्हायचं, किंवा स्त्रिया बाहेर कामाला पडणं हे घराला कमीपणाचं लक्षण वाटायचं.
हम्म. हम्म.
इथपासून आता अभिमानाने स्त्रिया एखाद्या ठिकाणी अधिकाराचं पद गाजवतात, इथपर्यंत स्त्रिया गेल्या.
हम्म. हम्म.
पण त्याचबरोबर तुम्ही जे इंदिरा नूयींचं उदाहरण दिलं तसं त्यांना घरात मात्र घरातली जी चौकट आहे, घरात आत शिरल्यानंतर ती पुन्हा तिचे जे काही अधिकार पदाची हे असतं ते बाहेर काढून ठेवून घरात तिला बाई म्हणून वागवलं जातं.
हम्म.
तिला माणूस म्हणून वागवावं एवढी कमीत कमी अपेक्षा असते, की घर दोघांचं असतं, ते दोघांनी सावरायचं.
हं, हं. हं.
हे चंद्रशेखर गोखलेंच्या कविता आपल्याला वाचायला, ऐकायला छान वाटतात. पण प्रत्यक्षात तसं होतं का?
हं.
अजूनही कामाच्या ठिकाणी बऱ्याचदा म्हणजे प्रमोशन स्वीकारताना आम्ही जेव्हा बायकांना हे करतो, तेव्हा त्या म्हणतात, की "नाही हो, आता मुलाची 10वी आहे. मी नाही घेऊ शकत प्रमोशन." किंवा इतर बदलीचं ठिकाण निवडताना म्हणजे एखादी जर समजा एकाच ठिकाणी दोघांना अपॉइंट करायचं असेल, तर पुरुष जेवढ्या इझिली एक ती बदलीची नोकरी स्वीकारतो किंवा प्रमोशन आणि हे स्वीकारतो, तेवढं बाई स्वीकारू शकते का?
हं, हं.
ह्या सगळ्या चौकटी ज्या आहेत, ती एक चौकट मोडली की दुसरी चौकट, ही आपल्याला तशा ह्यानी अजून त्याला तोंड द्यावंच लागतंय.
हं, हं.
आणि ती मोडणं हे एकट्या स्त्रीच्या हाताने किंवा फक्त स्त्री चळवळ नाही, आपण सगळे मिळून त्यांना काम करणं गरजेचं आहे.
हं.
आम्हाला कित्येकदा अशी जेव्हा उदाहरणं दिसतात, तेव्हा असं वाटतं की अरे <coughs> सॉरी, सेकंड इनिंग नावाची नवीन एक साईट सुरू झाली, की ज्या बायकांनी ब्रेक घेतला, तर सेकंड इनिंगमध्ये कधीही आपल्याला एखादा पुरुष दिसत नाही, की नाही माझ्या मुलाची 10वी होती किंवा महत्वाचं वर्ष होतं, आजारपण होतं घरी, म्हणून मी ब्रेक घेतला, असं आपल्याला दिसत नाही.
हं, हं, हं. हं.
ती जबाबदारी आपण बाय डिफॉल्ट म्हणतो, तशा प्रकारे ती बायकांवरच आलेली असते.
हं, हं.
मग ती चौकट मोडायसाठी काय करायचं किंवा ही चौकट आहे, हे लक्षात आणून द्यायचं का?
हं, हं.
इथपासून आपल्याला काम करायला सुरुवात आहे.
हं, हं, हं.
आम्ही बऱ्याचदा असं म्हणतो, की आत्ताची ही जी पिढी आहे, म्हणजे आपल्या आता आपण सावित्रीबाईंच्या जन्मस्थित 1 जानेवारीला पुण्यात, आपल्या पुण्यामध्ये पहिली मुलींची शाळा सुरू झाली होती.
हं, हं.
पण अजूनही पुण्यामध्ये मुलींच्या शाळा गळतीचं प्रमाण तेवढंच आहे.
हं.
त्याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणात फरक जरी झाला असला तरी मुलींचं शाळा गळती तेवढ्याच प्रमाणात होते.
हं.
मुलींचे बालविवाहाचं प्रमाण अजून आहेच. आम्ही कित्येकदा म्हणजे इथे मला कोणाच्याही भावना असं नाही, पण दगडूशेठ हलवाईला जेव्हा तुम्ही जाता, तेव्हा तिथे 1 मिनिट समोर फक्त भिंत तिथं बघा आणि तिथं म्हणा, की इथं पहिली शाळा सुरू झाली होती मुलींची.
हं, हं.
ती शाळा आज सुरू झाली म्हणून आज मी इथं आहे. हे भान तरी आपण ठेवायला पाहिजे.
हं.
तसं आम्ही कित्येक जणांना जणींना सांगत असतो, की मुलींना मुलींच्या जन्मापासूनच आता सेक्स टर्मिनेशन कायद्याने हे केलंय, लिंग निवडता येत नाही, त्याची दखल घेता येत नाही जरी असलं, तरी अजूनही खेडोपाडी आणि शहरातही छुप्या नावाने ते चालतंच.
हं, हं, हं. होतात.
त्यामुळे मुलीचा जन्म जन्माला येण्यापासूनची तिची जी लढाई असते, ती शेवटपर्यंत चालूच राहते.
हं, हं. हं, हं.
या सगळ्यांना तोंड देताना ती कुठं कुठं तरी अशी कशी तरी पोचते. पण तेव्हा त्या ठिकाणी पोचल्यावरही तिला इतक्या वेगवेगळ्या प्रश्नांना तोंड द्यावं लागतं. हो, माहिती आहे तिथे कशी पोचली ते, काय-काय केलंय ना ते माहिती आहे.
हं.
अशापासनं ते घराकडे कुठे लक्ष असतं?
हां.
म्हणूनच तिला नोकरीत हे मिळालं. असं वेगवेगळे
हं.
जेव्हा हे सुरू ऐकायला लागतात ना, तेव्हा तिची काय अवस्था होत असेल? ह्या सगळ्या प्रश्नांचा विचार आपण कधी करतो का?
हं, हं, हं. करेक्ट.
हं, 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 हं. पण आता तुम्ही अगदी बरोबर मांडलं, पण हे सरसकट राहिलेलं नाही. हे बऱ्याच घरांमध्ये अनेक पुरुष स्त्रियांना मदत करतात, अनेक पुरुष जबाबदाऱ्या उचलतात. तुम्ही मगाशी उदाहरण सांगितलं की
हां, तुम्ही आत्ता पण म्हणलात पुरुष स्त्रियांना मदत करतात. म्हणजे तिथे पण मी करतोय, मी तुला मदत करतोय.
हां, हां. हां. <laughs> बरोबर.
असं भावना होते.
हां, हां, हां.
आपण मिळून करूया असं होते.
भाव होतो. हां.
म्हणजे हो, म्हणजे कित्येकदा आम्ही म्हणतो, आमची परवानगी आहे तिला नोकरी करायला.
अच्छा, ओके.
पण अरे ती स्वतंत्र देशाची स्वतंत्र नागरिक आहे.
हं.
तिला तुमची परवानगी का मागायला पाहिजे?
परवानगी देणारे तुम्ही कोण? हां, पण तुम्ही कोण परवानगी?
परवानगी देणारे तुम्ही कोण?
करेक्ट.
हे जे छोट्या-छोट्या गोष्टीत आपल्या बोलण्यामध्ये पण ते इतकं सहज झालंय ना, की ते आपल्याला त्याच्यात ते खटकत नाही आणि ते खटकण्या इतकं संवेदनशील आपल्याला व्हायला पाहिजे, तेव्हा आपण आपल्या पुढच्या पिढीसाठी जेंडर जस्ट म्हणजे कुठल्याही प्रकारचं म्हणजे स्त्री असू दे, पुरुष असू दे, विभिन्न लिंगी व्यक्ती असू देत, त्यांच्यासाठी सहज आणि समावलेला समाज जर आपल्याला निर्माण करायचा असेल, तर आपल्याला ह्या सगळ्या छोट्या-छोट्या गोष्टींबाबत संवेदनशील व्हायला पाहिजे.
हं, हं, हं. हं, हं. हं. हं.
मग मध्ये आम्ही <coughs> काही संघटना मिळून एका जाहिरातीवर आक्षेप घेतला होता.
व्हायला पाहिजे.
त्या जाहिरातीमध्ये ती मुलगी बॉस दाखवली आहे आणि ती नवरा-बायको दोघं एका कंपनीत असतात.
हं, हं. हो, हो.
ती बॉस असते त्याची आणि काहीतरी ती बॉस म्हणून त्याला काहीतरी म्हणते, ओरडते किंवा जे काही त्या हाताखालच्या कर्मचाऱ्यांना आणि तीच मुलगी गाडीत बसताना "तुला घरी काय स्वयंपाक करू?
हं, हं, हं.
तुझ्या आवडीचे पदार्थ करून ठेवते हं." असं म्हणते.
हं.
म्हणजे पुन्हा ते कुठेतरी की ओरडले पण प्लीज don't mind अशा प्रकारचा तो किंवा तिला तिचं कुठेतरी वाटत असतं, अरे आपण आपल्या नवऱ्यावर ओरडलो.
हं, हं. हं, हं.
हे जे त्या जाहिरातीतून दाखवलं होतं.
हं, हं.
मग हे जेव्हा नवरा-बायको एका दुसऱ्या ठिकाणी काम करतात आणि नवरा अधिकारावर असतो, तेव्हा तो बायकोच्या मनाचा विचार करतो का?
बरोबर.
किंवा आपल्याकडचे शब्द पण असे असतात म्हणजे उपमर्द हा पण एक जो शब्द आहे, की जो आम्हाला कायम असा वाटतो, मर्दाला उपलेखणं.
हं, हं. हो, हो. त्यात मर्द आलंच. हो, हो.
हां, म्हणजे तो उपमर्द, उपमर्द केला म्हणजे काय, की माझ्या मर्दानगीला आव्हान दिलं, मला कमी लेखलं.
<chuckles>
असे छोट्या-छोट्या शब्दांच्या ह्याच्यातनं पण तो इतका रुजला ना आपल्यामध्ये, की ते कमी करायचं असेल, तर आपल्याला खूप कष्ट घ्यावे लागणार आहे.
कमी लेखला. हां.
आणि चौकट तिच्या एकटीने मोडणं शक्य नाहीये.
ते घ्यावे लागणार.
आपल्या सगळ्यांना ते करायला लागणार आहे, की हे काय मुलीसारखं रडतो किंवा हे काय मुलीसारखे हे काय बायकेपणा, असं जे आपण नकळत बोलून जातो.
हं, हं. हं, हं. हं, हं. हां, असं. बरोबर.
त्या सगळ्या गोष्टींवर काम करणं.
हातात बांगड्या भरल्यात का? किंवा हे केलंय का?
हातात बांगड्या भरल्यात का?
असं.
किंवा बायका पण कित्येकदा, की बायका बांगड्या घेऊन मोर्चा काढला, हे काढला.
हां. हां. हं.
पण कशासाठी म्हणजे बांगड्या घालणं हे कमीपणाचं लक्षण हे कोणी ठरवलं?
कशासाठी? कमीपणाचं लक्षण. हां, हां.
हे असं जे आहे, या सगळ्या गोष्टी ना खूप अशा इंटरेस्टिंग वाटतात.
पण
आपले शब्द पण तसे असतात आणि आपण बोलताना पण तशा प्रकारे बोलतो. सिनेमात तसं दाखवतो. मग सिनेमाचा तर मोठ्या प्रमाणावर आपल्यावर परिणाम होतोच.
हं, हं, हं.
समाजावर सगळ्यात जास्त परिणाम सिनेमाचा होतो.
असं असताना आपला सिनेमा तसा दाखवतो आणि आपले पॉप्युलर लोकप्रिय नट-नट्या तशा प्रकारचे कॅरेक्टर्स हे करतात. त्याचा सर्वसामान्यांवर किती परिणाम होतो?
हं.
सीरियलमध्ये सगळं काम करणारी आणि तरी रात्री झोपेत पण सुंदर दिसणारी बायको बघितली, की ज्या प्रत्यक्षातल्या ज्या बायका आहेत त्यांच्यावर किती प्रेशर येत असेल.
हं, हं.
चांगलं दिसण्याचं, सुपर वुमन व्हायचं, कोणत्याही पुरुषाने सगळी कामं करावी ही अपेक्षा आपण करत नाही.
नक्कीच. हो, हो.
आपण सहज म्हणतो, त्यांना ऑफिसमध्ये खूप काम असतं ना, म्हणून ही सगळी कामं मीच करते.
काम.
मग सगळी कामं मीच करते मध्ये किती कामं येतात याचा आपण विचारही करत नाही आणि हे तिनेच करावं असंही आपण गृहीत धरतो.
हं.
ते आपण
आता दुसरी एक गंमत झाली आहे बरं का अलीकडच्या काळात आणखी एक गंमत झाली. आता तुम्ही सुपर वुमन हा शब्द जो वापरलात, तर अनेक घरांमध्ये किंवा अनेक समाजामध्ये काय अनेक संघटनामध्ये, कंपन्यांमध्ये अ, मुलामा चढवायचा आणि सुपर वुमन म्हणायचं तिला. म्हणजे मग त्या कौतुकाखाली ती आणखी काम ओढत राहते किंवा हे जे सुपर वुमन नावाचा जो शब्द असा मुलामा दिलेला शब्द आलाय ना नवीन, त्यानेही गंमत झाली आहे.
मग ते आपल्या सगळ्या समाजाचेच ते हे आहे ना, की आपण देवी म्हणून टाकायचं तिला. देवी म्हणून एकदम ग्लोरीफाय केलं, की मग तिच्याकडे तिने वाटतं, की मला पण 8 हात आहेत.
हां.
तीच एक जाहिरात पण आहे. <chuckles> तुम्हाला वाटलं मी जाहिरातीचंच काय उदाहरण देते, की ती ब्रेकफास्टला काय पाहिजे?
हो. नाही, नाही. पण ते
एक म्हणतो डोसा, एक म्हणतो उपमा आणि मग ती अशा पटकन तिचे 8 हात बाहेर येतात आणि करतात. मग सकाळी 9ला कामाबाहेर पडताना तिला हे सगळं करणं शक्य आहे का?
येऊन हं.
पण मग मुलांच्या मनात या अपेक्षा येतात, की जाहिरातीतली आई.
नाही शक्य. बरं.
आम्ही मुलांबरोबर जेव्हा काम करतो, तेव्हा मुलांना जेव्हा विचारलं, तेव्हा मुलं म्हणतात ना, आम्हाला जाहिरातीतली आई आवडते. पण जाहिरातीतली आई प्रत्यक्षात असणं शक्य आहे का?
हं, हं, हं. शक्य आहे का?
ह्या गोष्टी मग मुलांपर्यंत जायला नको असतील, तर आपणच त्यांना कुठेतरी जरा मानवीकरण करायला पाहिजे त्यांचं, की हे शक्य नाहीये.
Correct, correct.
हे सर्वसामान्य घरात असं होत नाही. प्रॅक्टिकली हे शक्य नाहीये. आई दमू शकते, आई चिडू शकते किंवा आई, आजी कोणीही या गोष्टी. मग कायम त्यांनी त्यागमूर्तीच असलं पाहिजे असं नाहीये.
या.
या छोट्या-छोट्या ह्याच्यापासून म्हणून मग आम्ही कित्येकदा म्हणतो, की लहान वयापासून मुलांना स्त्री-पुरुष समानता शिकवायला पाहिजे. या चळवळीचं एक बरंच असं फेमस वाक्य आहे, की सावित्रीच्या लेकी घरोघरी ज्योतिबाचा शोध जारी.
सांगायला.
तसंच आहे, की ज्योतिबा व्हायला अवघड आहे तसं.
हं, हं.
सावित्रीला तयार केलं, मुलींना तुम्ही तयार केलंत, मुलींना सक्षम केलंत, मुलींना निर्णय घ्यायला शिकवलेत.
अवघड आहे.
पण स्वतःचा निर्णय स्वतः घेणारी, स्वतःचं मत असणारी मुलगी ॲक्सेप्ट करायला आपण समाजाला शिकवलं का? मुलांना शिकवलं का?
हं, हं.
आणि तसं शिकवलं नाही म्हणूनच एकतर्फी प्रेम प्रकरणातनं अजूनही हत्या होतात.
म्हणतायत.
अजूनही मुलीच्याकडनं नकार ऐकला जात नाही. म्हणजे हे प्रेमप्रकरणातलं तर सोडूनच द्या. अरेंज मॅरेजेसमध्ये पण एखाद्या मुलीने नकार दिला तर मुलाला राग येतो. "ए, तू मुलगी असून मला काय नकार दिला?"
बरोबर आहे.
असं म्हणतात मुलं.
हं, हं.
आणि घर म्हणजे त्या सासूला पण राग येतो. "काय बाई तशी मला आवडली नव्हतीच. काय माझ्या मुलाला नावं ठेवली." मग तेव्हा ती स्वतः एक बाई असून हा विचार करत नाही, की अरे ही नकार देऊ शकते. म्हणजे नकाराचं स्वातंत्र्यही आपण अजून मुलींना दिलेलं नाहीये.
हं.
तर बाकीचे स्वातंत्र्य तर लांबच आहेत अजून खूप. असं आम्हाला म्हणजे मला वाटतं.
वेगळंच. बरोबर. तुम्ही अगदी महत्त्वाचे मुद्दे मांडले. पण ह्या सगळ्या गोष्टी या काही आज तयार झालेल्या नाही. म्हणजे सामाजिक चौकटी असतील. तुम्ही म्हणता की असं शब्द काही आले, काही गोष्टी आल्या, या फार पूर्वापार चालत आलेल्या आहेत आणि त्या जरा ओलांडणं, त्या पुसून काढणं किंवा त्यांना ओलांडून पलीकडे जाणं हे जरा अवघड आहे. तर यासाठी तुमच्यासारखी मंडळी, संघटना या अशा काय स्वरूपाचं काम करताय किंवा कशा पद्धतीचं करता येईल?
याच्यासाठी माझ्या किंवा स्त्री संघटनाच नाही तर आपण सगळ्यांनी मिळून काम करायला पाहिजे. त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलींना शिक्षण.
Correct, correct.
मुलींचं शिक्षण हा एक ऑप्शनचा विषय राहता कामा नये.
हं, हं.
किंवा म्हणजे सधन घरामध्ये त्यांना बऱ्यापैकी शिक्षण दिलं जातं, पण त्यांना ते शिक्षण नंतर पुढे मोल्ड करायला लागतं.
हं.
म्हणजे कितीतरी अशा ओळखीच्या आजूबाजूच्या मुली आहेत की ज्या इंजिनिअर झाल्या, चांगल्या मार्कांनी पुढपर्यंत गेल्या, पण लग्न झाल्यानंतर लग्न का करिअर असा प्रश्न, संसार का करिअर असा प्रश्न त्यांच्या पुढे आला आणि मग त्यांनी संसाराला निवडलं.
हं.
हा ऑप्शन त्यांना राहता म्हणजे हा पर्याय नाही.
हं, हं.
तिला जर दोन्ही निवडायचंय, तिला किंवा त्याला, म्हणजे एखादा मुलगा पण जर उद्या म्हणला की नाही मला स्वयंपाक करायला आवडतो, घर सांभाळायला आवडतं, मी घर सांभाळतो, तू नोकरी कर, तर ही परवानगी आपण मुलग्याला पण दिली पाहिजे.
हं. हं. हं, हं.
मग त्याच्यावर पण त्या मुलगेपणाचं जे ओझं लादतो आपण, अरे तिचं ठीक आहे, तिचं काय लग्न झालं की ठीक आहे, तुला नोकरी करायला हवी, मग तेव्हा पण आपण कुठेतरी अनफेअर वागत असतो त्याच्याशी पण.
बरोबर.
त्यामुळे ते आपल्याला तयार करायला.
त्याला लहानपणापासून रडायचं नाही इथून पण बंधनं असतात. असं इतकं ते लादलेलं गेलेलं असतं.
आणि मला म्हणजे आता पटकन असा एक प्रसंग आठवला, कोविडच्या काळामध्ये महानगरपालिकेच्या शाळांमध्ये धान्य मिळत होतं कोविडच्या काळामध्ये. आणि कोविडच्या काळामध्ये स्त्रीमुक्ती संघटनेच्या बरोबर काम करताना आम्ही जवळजवळ 20 ते 25 बालविवाह थांबवले.
हं.
एका शाळेतल्या एका मुलीचं लग्न झालेलं आम्हाला कळलं होतं आणि त्या दिवशी मी नेमकी त्या शाळेमध्ये होते जेव्हा रेशन वाटत होते.
हं. हं.
त्या मुलीची आई तिथे होती, ती माझ्याकडे बघत नव्हती, माझे डोळे चुकवत होती आणि मला लक्षात येत होतं की या मुलीचं लग्न झालंय, ती मुलगी आता पुण्यात नाहीये आणि तरी तिची आई धान्य घ्यायला आली आहे वगैरे असं करत.
हं.
मग मी बऱ्याच वेळा त्यांच्याकडे बघ, मला वाटत होतं की त्या मला काहीतरी म्हणतील किंवा बोलतील माझ्याशी वगैरे.
हं. हं.
त्यानंतर जाताना फक्त असं म्हणल्या की ते सांगू नका हां कोणाला. म्हटलं काय? ते लग्न झालेलं. म्हटलं पण केलंच असतं तुम्ही.
अरे बाबा! हां.
म्हणलं, नाही तर शाळेत कळलं तर रेशन मिळणार नाही हो.
हां, हां.
आणि मला इतकं वाईट वाटलं म्हणजे, की काय परिस्थिती आहे, की ती मुलीचं लग्न झालंय हे जर कळलं, शाळेतनं नाव कमी झालं तिचं, तर तिच्या वाटचं रेशन ह्या कुटुंबाला मिळणार नाही.
अरे बापरे! हं.
अशी अवस्था आहे.
बापरे!
आणि मग आपण काय म्हणायचं म्हणजे काय
म्हणजे या हं.
मग ते सगळीकडेच आभाळच पडलंय.
या सगळ्या गोष्टीला सामाजिक स्थिती आणि हां, आभाळ पण. सामाजिक स्थिती, आर्थिक परिस्थिती या सगळ्याच गोष्टी कारणीभूत पण आहेत काही प्रमाणात.
म्हणजे आम्हाला जेव्हा बालविवाह थांबवायचो तेव्हा ते पालक म्हणायचे, "तुम्ही सांभाळणार का तिला? आम्ही दोघंही कामावर जातो.
हां, हां. बरोबर.
आम्ही कामावर जातो.
हं, हं.
आजूबाजूची वस्तीची मुलगी, तरुण मुलगी एकटी राहिली, की तुम्हाला माहिती आहे का त्याच्यावर काय होऊ शकतं? तुम्ही सांभाळणार का तिला? तुम्ही सांभाळा, तुमच्याकडे घेऊन जा. आम्हाला काही तिचं लग्न लावायचं नाही, पण आता नाही हो सांभाळता येत, निम्मा जीव घरी राहतो."
हं. हं.
मग ही बाजू पण त्यांची पटणारीच होती.
हं, हं.
म्हणजे आपण आपल्या मुलींना सुरक्षितता देऊ शकतो का?
पटणारी असते.
त्यांना ह्या सगळ्या गोष्टींनी असं खूप हलवून जायला व्हायचं, की अरे आपण काय काय उत्तर द्यायचं?
<unintelligible> काय?
लग्न थांबवायचे ठीक आहे, पण त्या घरात जर त्यांचा हेतू लग्न त्यांनी एक जेवणाचं तोंड कमी होणार आहे, अशा दृष्टीने जर ते ह्या गोष्टीकडे बघत असतील, तर मग मुलींना चांगलं 8वी आणि मग 8वी पर्यंत मिड डे मील असतं.
हं, हं.
9वी 10वी ही जे महत्वाची वर्ष आहेत, जेव्हा खरोखर वाढीचं वय असतं, तेव्हा त्या मुलांना जेवण नसतं.
हं. हं.
मग तेव्हा आपण त्यांना पोटभर जेवण मिळेल असं काही बघू शकतो का? या गोष्टींचाही विचार केला पाहिजे.
हं.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सत्ता. सत्ता ही इतकी पाझरत आली आहे, की शेवटपर्यंत म्हणजे घरात कोणाची सत्ता, मुलींवर कोणाची सत्ता, समाजावर कोणाची सत्ता.
बरोबर. सत्ता. हं, हं, हं.
मग छोटा 5वीतला मुलगा 8वीतल्या मुलीवर लक्ष ठेवायला किंवा तो तो भाऊ बरोबर पाहिजे, असं जेव्हा होतं, की अरे हा तर 5वीतला टिंग्या आहे.
बरोबर. ओके.
हा काय मुलीचं रक्षण करणार, पण तो भाऊ आहे.
<chuckles>
असं जेव्हा होतं तेव्हा आपण हां, या सगळ्या गोष्टींचं असं वाटतं, की अरे आपण खरंच म्हणजे स्वातंत्र्याला 75 वर्ष झाली, देश पुढे निघाला, आपण पुढच्या शतकात जातो, मिलेनियम, जेन झी किंवा आता तो बीटा जनरेशन वगैरे सगळं आलं.
सेन्सॉर सगळीकडे असं. हां. हं, हं.
पण आपल्या बेसिक जोपर्यंत सोशल स्ट्रक्चर स्ट्राँग होत नाही, एकमेकांना पूरक होत नाही ना, तोपर्यंत आपण नाही म्हणू शकणार, की मी निर्धास्त आहे, मी बिनधास्त आहे, मी जाऊ शकते एकटी बाहेर.
जनरेशन आलं. हं, हं.
ह्या सगळ्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करणं आणि चौकट मोडणं जसं तुम्ही म्हणालात ते एकटीचं काम नाहीच आहे.
प्रयत्न करायला पाहिजे. हं, हं, हं.
त्याला सगळीकडनं म्हणजे मग त्याला पाठीशी उभे राहणारे वडील असतात, पाठीशी हे करणारा नवरा असतो. म्हणजे माझे कित्येक सहकारी असे आहेत, की ज्यांचे घरातले त्यांचे जोडीदार त्यांची इतकी हे करतात, की मीटिंगला जायचंय, "ठीक आहे, तू काळजी करू नको, मी सोडतो मुलांना, मी काळजी घेतो."
हां. हं.
असा म्हणणारा एक उत्तम जोडीदार आणि ते नाहीयेत असं नाही, म्हणजे चित्र अगदीच खूप.
हो, ही बाजू आहे. हं, हं. आणि हे सांगायला आहे.
चित्र अगदी भयानक आहे आणि काय
हां, हे सांगायला आनंद असा वाटेल, की बरोबर असं नाहीये. हां, अनेक पुरुष पुढे आलेले आहेत. खूप बदल झालाय बऱ्यापैकी. पण तुम्ही मगाशी जे उदाहरण सांगितलं, की आर्थिक परिस्थितीने गांजलेली किंवा सामाजिक विषमतेने गांजलेली काही मंडळी आहेत. तो एक वर्ग आहे अजूनही. तो त्या क्षेत्रातल्या महिला किंवा त्या विभागातल्या महिला अजूनही त्या या सगळ्या चौकटींशी झुंजतायत, लढतायत. या सगळ्यांसाठी आपल्याला सरकारी पातळीवरून काही योजना आहेत, नाही असं नाही. प्रयत्न होताच आहेत. पण त्या त्यांच्यापर्यंत पोहोचतायत का? किंवा मग त्या पोहोचूनही मग तशी अवस्था का आहे?
आणि जे उच्चवर्णीय लोकं आहेत, उच्चवर्गीय लोकं आहेत, त्या त्या घरातल्या बायका पण तसं म्हणलं तर मग त्यांच्याकडे सगळं आलबेल आहे का?
हं. हं.
त्यांच्यावर वेगळ्या प्रकारची बंधनं असतात.
नाही. हं.
म्हणजे कुठल्याच हे करून म्हणजे खालचा वर्ग घ्या, फायनान्शियली कुठलाही, की स्त्री म्हणलं की तिच्यावर बंधनं आली.
हं, हं.
हे जे लिखितच आहे ना, त्याच्यावरती आपल्याला कसं तोडायची ती साखळी, ते आपल्याला सगळ्यांनी त्याच्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
हो. हं, हं.
म्हणजे ते बाईपण भारी देवामध्ये पण ती तेव्हा दाखवली आहे, की ते कशा त्या मुली प्रयत्न करतात, काय, पण त्याच्यामध्ये पण ते कित्येकदा नवीन असते, की बाईच बाईचा शत्रू असते वगैरे अशी पण वाक्य काही-काही जोडली जातात.
करणं गरजेचं आहे. हं. हं.
दाखवताना पण असंच दाखवतात. सीरियल्समध्ये वगैरे सासरा अगदी प्रेमळ दाखवतात, सासू, नणंद अगदी कजाग दाखवतात. प्रत्यक्षात असं असतं का? सगळ्याच घरांमध्ये असं असतं का?
आणि या माध्यमांचा जनमानसावर परिणाम होतो. हं.
परिणाम होतो, खूप मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. म्हणजे साधं ती कुठलीतरी एक सीरियल आली होती, त्याच्यानंतर त्यातल्या त्या व्हॅम्पचं नाव कमोलिका होतं. तर त्याच्यानंतर त्या भागामधल्या कुठल्याही मुलीचं नाव कमोलिका ठेवलं गेलं नाही.
हो, हो.
इतका त्या छोट्या-छोट्या गोष्टींचा सिनेमावर परिणाम होतो.
हं.
सिनेमाचा आपल्यावर परिणाम होतो.
परिणाम होतो. बरोबर.
मग यासाठी माध्यमांनी पण जागरूक राहिलं पाहिजे.
हं, हं. नाही आपली प्रत्येकाची
जाहिरातीकरण म्हणजे वस्तूकरण म्हणजे साधं मला कित्येकदा तर ते दहीहंडीचं हे आला की तो माझं वाटतं की ते दहीहंडी म्हणजे कृष्ण जेव्हा खरोखर दहीहंडी करायचा तेव्हाच त्याचं वय आणि नंतर आता होर्डिंग्जवर राधा आणि कृष्णाचे जे चित्र दिसतात, तर दोघांचा आपापसात काही ताळमेळ आहे का?
हं, हं.
आणि दहीहंडी फोडायला बघायला हमखास करून नट्याच असतात.
हं, हं.
मग एखादा तुम्ही नट नाही बोलवत ते दहीहंडी फोडलेली बघायला आणि ती तुम्हाला अगदी सनी लिओनी पण चालते.
हं, हं. बरं.
म्हणजे इतर वेळी तुम्ही संस्कृतीचे गोडवे गाता आणि अशा वेळी मात्र तुम्हाला कुठलंही गाणं, कुठलंही हे चालतं.
हं, हं.
मग तेव्हा तुम्ही त्या स्त्रीचं वस्तूकरणच केलेलं असतं आणि ते कित्येकदा मुलींना त्यांच्याही स्वतःच्या लक्षात येत नाही.
प्रदर्शन म्हणून. हं. हं, हं.
म्हणजे आता यावेळी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाणवली की मार्गशीर्षातले गुरुवार हे जेव्हा करतात, तर कुठल्यातरी सीरियलमध्ये कुठल्यातरी प्रकारे ते केले जातात.
बरोबर. हं.
तर तसंच करण्याची लाट सगळ्या यावर्षीच्या मार्गशीर्षातल्या गुरुवारमध्ये आढळली. तर त्या नारळाला डोळे काढणं, हे करणं वगैरे.
अरे बापरे!
म्हणजे इतकं पूर्वी कसं म्हणायचे की समाजाचं प्रतिबिंब चित्रपटात उमटतं, तसं चित्रपटातलं प्रतिबिंब मोठ्या प्रमाणात सिनेमात उतरतं.
हं, हं, हं.
आणि आता तर OTT या सगळ्याचा इतका स्ट्रॉंग परिणाम होतो की कित्येकदा मुलींची म्हणजे ॲस्पिरेशनच, इच्छाच ही असते की आम्हाला इन्फ्लुएन्सर बनायचंय.
आहेच आहे, आहेच आहे.
मग हे त्यांना असं ग्लॅमराईज दिसतं, त्याच्यावर पण आपण काम करणं गरजेचं आहे की दिसतं तेवढं त्याच्या मागे कष्ट असतात, बिना कष्टाच्या काही गोष्टी मिळू शकत नाहीत.
हं, हं. गरजेचं आहे.
या गोष्टींवर पण तिथे त्याच वेळी आपण लक्ष दिलं पाहिजे, मुलगी मुलगा दोघांच्यासाठीही, असं जाणीवपूर्वक वाटतं.
हं, हं. हं, हं, हं. अगदी.
त्याच्यामध्ये.
अगदी सर्व मुद्द्यांना अत्यंत सुंदर प्रकारे तुम्ही हात घातलात आणि व्यवस्थित विशद केलं. काही चौकटी पूर्वापार चालत आलेल्या, जसा तुम्ही उल्लेख केला, की ज्या चौकटी ओलांडणं काही प्रमाणात बऱ्याच प्रमाणात शक्य झालंय. पण काही प्रमाणात अजूनही प्रयत्न सुरू आहेत आणि त्याला सामाजिक विषमता, आर्थिक स्थिती ही जबाबदार आहे तितकीच. त्या चौकटी आपण मोडत नाही, त्याच नव्याने चौकटी निर्माण करतो आहोत. म्हणजे काही माध्यमांमधनं, म्हणजे टीव्हीमधल्या जाहिरातींमधनं किंवा OTT reels, ही नव्यान चौकटी आणखीन आपण लादून घेतोय आपण स्वतःवरती. असंही तुमच्या ह्याच्यातनं अतिशय सुंदर असं विश्लेषण तुम्ही या विषयाला केलं. त्यामुळे बाईपण भारी आहेच, तुमच्या पहिल्या वाक्याप्रमाणे बाईपण निश्चित भारी आहे. तर ते अधिक भारी होण्यासाठी आपल्या समाजातल्या सर्वच घटकांचा, अर्थात पुरुष वर्गानंही पूर्वीच्या मानानेही यावेळेला म्हणण्यापेक्षा अलीकडच्या काळात खूप मोठा हातभार लावलेला आहे आणि समाज बदलतो आहे, नाही असंच नाही, एकदमच नकाराची सूर आपण काढण्यात काही अर्थ नाही. बाईपण भारी आहेच, ते अधिक भारी होण्यासाठी समाजातल्या सर्व घटकांचा हातभार लागावा, असाच तुमच्याही विवेचनातला, विश्लेषणातला सूर होता. या टॉक शो मध्ये आपण सहभागी झालात. मी ABC news Marathi नेटवर्कतर्फे आपल्या मनापासून आपल्याला धन्यवाद देतो आणि इथे थांबूयात. दर्शकांनो, आपण जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल.
मी त्या क्षणात एवढंच एक म्हणेन की बाई पण भारी देवा असं म्हणलंय, ते भारी हेवी अर्थाने न घेता ह्याच्या पुढे आपण सगळ्यांनी माणूसपणाकडे वाटचाल करूया आणि भारी म्हणजे लई भारीवाला भारीपर्यंत जाऊया, असं करून तुम्हाला सगळ्यांना सदिच्छा देते.
हो, हो. जाऊया. Yes, yes. मनापासून धन्यवाद. थांबूया. Thank you.
धन्यवाद. Thank you.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.